कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल नंतर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण आहोत ते लक्षद्वीप द्वीप समूहावर आणि आपण अगत्ती बेटावर आहोत इथल्या. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये इथलं जनजीवन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, एक वेगळी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण या बेटावर कशा प्रकारे वीज निर्मिती केली जाते, वॉटर प्युरिफिकेशन कशा प्रकारे केलं जातं, इथला लोकल व्यवसाय काय आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. सो मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आपण आहोत ते लक्षद्वीपमध्ये आणि लक्षद्वीपच्या आपण अगत्ती बेटावर आहोत, बरोबर ना? आपल्याबरोबर आहेत अविदादा म्हणजे अविनाश वेलिंगकर, ज्यांचं बॅनियन ट्री हॉलिडेज थ्रू आपण इथे आलेलो आहोत. अविदादा, आता आपण कुठल्या प्लेसला उभे आहोत आणि भौगोलिक ह्याच्यामध्ये जर बघितलं तर ही कुठली साईड आहे आणि इथे कुठले कुठले फ्लाईट या ठिकाणी येतात?
अगती एअरपोर्ट एकदम साऊथ एंडमध्ये आहे आणि हे एकदम south end of the island म्हणतात.
अच्छा, ओके,
आम्ही इकडनं डायरेक्टली नॉर्थ जाणार आहे.
अच्छा,
इथे सध्या फ्लाईट्स डायरेक्टली फक्त गोवा, कोचिन आणि बँगलोरवरनं फ्लाईट डायरेक्टली आहे.
ओके, ओके,
गोवावरनं फ्लाय 91 ऑपरेट करते, कोचिनवरनं इंडिगो आणि अलियन्स एअर आणि बँगलोरवरनं इंडिगो.
अच्छा, ओके, अच्छा, ओके.
इकडनं फक्त डायरेक्ट फ्लाईट्स आहेत.
आता तुम्ही जे कस्टमाइज हॉलिडेज प्लॅन करता तर त्याच्यासाठी not only Mumbai म्हणा किंवा आपले जर व्ह्युअर्स आहेत ते ऑल ओव्हर इंडियामधनं आहेत, तर तू सगळीकडनं त्या गोष्टी प्लॅन करू शकतो.
Correct, all over from India, even foreign nationals, Indian nationals.
अच्छा, आणि मला एक प्रश्न विचारायचा होता की इथे येण्यासाठी काही फॉर्मॅलिटीज कंप्लीट कराव्या लागतात?
हां, येण्याच्या अगोदर प्रत्येक स्टेटवरनं तुम्हाला PCC, police clearance certificate लागतो.
ओके,
त्यानंतर ते police clearance certificate application submit करावं लागतं अँड एंट्री परमिट भेटते इथे.
अच्छा, ओके,
तर एंट्री परमिट, पोलीस क्लिअरन्सला समजा गोवावरनं 2-3 दिवस लागतात, महाराष्ट्रावरनं 15 दिवस लागतात.
अच्छा,
दुसरे स्टेट्समध्ये तुम्हाला चेक करावं लागणार, पण साधारण कमीत कमी एक महिना अगोदर तुम्हाला
ओके. म्हणजे पहिलं तुमच्या डेट बुक्स करण्या अगोदर तर 15 दिवस ते 1 महिना तुम्हाला फ्री पिरियड ठेवलं.
मिनिमम 1 मंथ अगोदर तुम्हाला प्लॅन करावं लागणार, कारण की पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट तुमचे लोकल पोलीस चौकीमध्ये confirmation होतो आणि त्यानंतर कमिशनर ऑफिसवरनं क्लिअरन्स भेटते.
Okay, okay, ओके,
तर हे प्रोसेसला महाराष्ट्रामध्ये 15 दिवस जसं म्हटलं, गोवामध्ये 2 दिवस, बाकीचे स्टेट्समध्ये त्यांचे रूलच्या हिशोबाने टायमिंग वेगळे आहेत.
okay, ओके,
तर कमीत कमी 1 मंथ प्रायर नोटीस लागतो.
अच्छा अच्छा.
एंट्री परमिटला कमीत कमी तुम्हाला 10 दिवस अगोदर, डेट ऑफ एंट्रीपासनं 10 दिवसचं नोटीस द्यावं लागतं आणि तुम्हाला परमिट 2 दिवस अगोदर भेटते.
ओके ओके. अच्छा, आणि इथे कुठल्या कुठल्या आयलँडसाठी परमिट मिळतं आपल्याला?
फक्त बंगारम आणि अगती.
अगती. ओके ओके.
बंगारम त्या साईडला, ऑपोजिट साईडला आहे, नॉर्थ एंडला आहे.
आणि याची जी राजधानी आहे Kawaratti, तिकडे आपण परमिट नाही मिळत?
तिकडे जास्त करून ऑफिशियल्सला भेटते, म्हणजे बिझनेसमॅन आहे की डिफेन्स आहे, एअरफोर्स आहे, ते जास्त करून त्या लोकेशनवर जातात.
अच्छा. ओके. अच्छा, तर ओके, तर आता आपण इथून प्रवास करणार आहोत ते साऊथपासून ते नॉर्थपर्यंत.
टुरिस्ट अगती आणि बंगारममध्येच असतात, एक नॉर्थपर्यंत. हो.
आणि या दरम्यान आपण काय काय बघणार आहोत?
मध्ये एक फिशरी आहे जिथे क्लाउन फिशचं ब्रीडिंग करतात आणि इकडनं ते क्लाउन फिश एक्सपोर्ट करतात.
अच्छा. ओके. अच्छा.
क्लाउन फिशसाठी स्पेशल फूड असतो, फ्राय म्हणतात त्याला, त्याचं पण ब्रीडिंग इथेच करतात.
ओके. हां. अच्छा.
त्यानंतर अगतीला पूर्ण इलेक्ट्रिसिटी डिझेल इंजिन
Okay
जनरेटरमधून बनतात, ते बघूया रस्त्यामध्ये.
okay ओके.
त्यानंतर अगती विलेज आहे आणि त्यानंतर डिसॅलिनेशन Plant पण आहे.
Plant. ओके. तर आता आपण साऊथवरनं आपण नॉर्थकडे प्रवास करतोय, बरोबर ना अविदा?
हो, आता साऊथ पॉईंटवरनं, एअरपोर्टवरनं अगती
नॉर्थ पॉईंटला.
नॉर्थपर्यंत.
ओके. तर मध्ये तुम्ही बघताय की तुम्हाला बरीच अशी नारळाची झाडं दिसतील. हे आता आपल्या बाजूला जे स्ट्रक्चर्स दिसत आहेत हे सगळे रिसॉर्ट्स आहेत का?
हो, हे एअरपोर्टपासनं जे पण स्टार हॉटेल आहेत ते एअरपोर्टच्या जवळच आहेत आणि हे सर्व 3 स्टार कॅटेगरी हॉटेल्स आहेत.
अच्छा. ओके. अच्छा, 3 स्टार कॅटेगरी.
5 स्टार फक्त Bangaram Island वर आहे.
अच्छा.
साधारण Bangaram Island रिसॉर्टचा 5 स्टार टॅरिफ 18,000 प्लस टॅक्सेसवरनं चालू होते.
ओके
हे जे 3 स्टार हॉटेल्स आहेत लेफ्टला, हे सर्व हॉटेल्स 3 स्टार हॉटेल्स आहेत आणि त्यांचा टॅरिफ 7 ते 10 हजारच्या मध्ये सीझनच्या वर डिपेंड आहे.
ओके. अच्छा, तर ह्याचं पण बुकिंग आपण करतो.
हो, अगतीवर आम्ही 2-3 ऑप्शन्स येतात.
ओके ओके
एक 5 स्टार, 3 स्टार आणि guest house and homestay.
ओके Okay
लेफ्टला इंडियन ऑइलचा डेपो आहे, जे एव्हिएशन फ्युल आणि लोकलसाठी
ओके. अच्छा.
डिझेल आणि पेट्रोलचं डेपो इथे आहे.
ओके. अविदा, हा जो आपल्याला रोड दिसतोय हा पूर्ण कॉन्क्रीट रोड आहे इथे, बरोबर ना?
हो हो,
आणि तिची जी विड्थ आहे ती फक्त आणि फक्त 8 ते 10 फूट असेल मॅक्स, 7 ते 8 फूट आहे.
7 ते 8,
आणि हा पूर्ण, अच्छा, दुसरी गाडी आली की बाजूला घ्यायची.
म्हणजे एकच गाडी जाऊ शकते, तर दुसरी गाडीला ऍडजस्ट करावं लागतं.
ओके. पण हा जो रोड आहे हा पूर्ण अगतीला फिरलेला आहे.
हो, हे आता पेनिन्सुलर सारखं आहे, ते एकच रस्ता आहे, पुढे जाऊन ब्रांच आउट होतो.
अच्छा अच्छा,
आता अगतीचे जे 5-6 फ्लाईट आता नवीन इंट्रोड्यूस झाले आहेत ते अकॉमोडेट करण्यासाठी नवीन रिसॉर्ट झालेत, बनतायत अजून.
ओके, अच्छा, ओके
हे एक लेफ्टला आहे, एक राईटला एक्झिस्टिंग आर रिसॉर्ट आहे.
ओके,
हे लेफ्ट सॉरी, आणि हा नवीन रिसॉर्ट्स आता बनतायत.
अच्छा
तर साधारण एक दिवस, एक वर्ष किंवा 2 वर्ष लागणार अगतीला अजून डेव्हलप होण्यासाठी.
अच्छा. पण आता मोदी साहेबांची, आपल्या भारताचे पंतप्रधान, त्यांची व्हिजिट झाल्यानंतर टुरिझमवर फरक पडलाय का?
हा, पुष्कळ फरक पडला.
अच्छा, टुरिस्ट वाढत आहेत.
टुरिस्ट वाढतात, त्यामुळे आता कसं आहे की नवीन प्रॉपर्टीज बनतायत.
ओके, अच्छा,
अगोदर एकच फ्लाईट होती, आता अजून 2 फ्लाय 91 आली आहे, इंडिगो आली आहे.
ओके ओके. तर फ्लाईट पण वाढल्या आहेत.
तर अगोदर हा फ्लाईट पण वाढल्यात, नाहीतर अगोदर फक्त कोचिनवरनं फ्लाईट होती आणि ते पण एक daily one.
ओके Okay. तर आता आपण कुठल्या पॉईंटवर आलो आहोत?
Clown fish nursery.
Okay
So this is ICAR, International Bureau of Fish Genetic Resources.
Okay
इथे क्लाउन फिशचं ब्रीडिंग होतात फॉर एक्सपोर्ट, अँड क्लाउन फिशला लागणारे जे स्मॉल फ्राय असतात त्याचे पण ब्रीडिंग इथे करतात.
ओके, अच्छा अच्छा,
त्या युनिटमध्ये ते फ्रायचं ब्रीडिंग असतं, या युनिटमध्ये क्लाउन फिशचं ब्रीडिंग असतं.
ओके, अच्छा. आणि त्यांची इथे गॅलरी देखील आहे जिथे आपल्याला बरेचसे क्लाउनफिश बघायला मिळतील.
हो
चला आपण तिकडे जाऊया. तर इथे आल्यानंतर अजून एक गोष्ट निदर्शनात आली आहे आपल्याला की इथे कोरल्स आहेत ना, हे
हो, हे सर्व कॉरल्स आहेत.
डेड कोरल्स आहेत.
हां, तर हे पूर्ण स्ट्रक्चर कॉरलवर बनलेली आहे. So there no soil, there is no stone.
अच्छा, म्हणजे हे bait. Okay
हे पूर्ण कन्स्ट्रक्शन केल्यानंतर हे मलबा आतमध्ये आहे.
ओके. जेव्हा आपण कन्स्ट्रक्शनसाठी खोदाई करतो त्याच्यातनं हे सगळं मिळतं.
सी the sound ना.
ओके, आता कन्स्ट्रक्शनवर आलोच आहोत तर अजून एक प्रश्न आहे की इथे आता बघितलं तर बरेचसे मोठे मोठे बंगले देखील दिसत आहेत, रिसॉर्ट बांधण्याचं देखील काम चालू आहे. तर ह्याचं सगळं बिल्डिंग मटेरियल येतं कुठून?
मेनलँड म्हणजे कोचिनवरनं कार्गो शिपने
अच्छा, कार्गो शिपने येतं. मोठ्या मोठ्या शिपमधनं हे बाहेर काढलं मग इथे.
मोठे शिप सर्व they have to get it from the mainland only.
अच्छा,
Local growth, local produce काहीच नाही आहे.
काहीच नाही.
हां, coconut and fish, that's it.
Okay,
Whenever you see a photograph of Lakshadweep, हा जे लक्षद्वीप फोटोग्राफ बघतात जे ब्लू वॉटर हे कॉरल लगून आहे आणि त्यानंतर जे डार्क ब्लू कलर आहे ते डीप वॉटर्स आहे.
हां, अच्छा, हां, ओके. म्हणजे आता जिथे लाट फुटते आहे, लाट चालू होते, ओके, ते रीफ आहे आणि तिथून पूर्ण खोल पाणी चालू होतं.
हां, ते रीफ आहे. हां, तर इकडे तुम्हाला लाईट ब्लू दिसणार, तिकडनं डार्क ब्लू दिसणार.
ओके. आणि आता आपण आहोत ते वेस्ट साईडला आहोत, ईस्ट साईडला आहोत आणि ईस्ट कोस्टला लगून छोटं आहे,
नाही, ईस्टला आहे, छोटे, वेस्ट साईडला मोठी आहे.
मोठं लगून. तर पुढे जात असताना किंवा आपण बघितलं तर इथे बकऱ्या भरपूर दिसत आहेत ना?
हां, हे ड्वार्फ बकरीज आहेत.
अच्छा, ओके.
हे मॅक्सिमम हाईट आहे,
आता ही फुल करून दिली की एवढीच हाईट असते?
फुल ग्रोन. हे फुल ग्रोन आहे, अडल्ट आहे.
अच्छा, ॲडल्ट आहे.
हां, त्यापेक्षा पण लहान असतात.
अच्छा अच्छा, ओके. पण इथे कुठले कुठले प्राणी आहेत?
बकरी, हेन्स, मुर्गी अँड कॅट्स.
कॅट्स, काऊ आणि नाही आहे.
बर्ड्स, काऊ एक दोनच आहे आणि बर्ड्सची व्हरायटी पुष्कळ आहेत.
अच्छा, ओके. अच्छा
या अजून एक Island आहे, ते पूर्ण बर्ड सँच्युरी आहे.
अच्छा, पण तिथे जाण्यासाठी परमिशन?
परमिशन सेपरेट लागते आणि तिकडे 3.5-4 तास लागते पोचायला बाय बोट.
अच्छा. मित्रांनो, आपण आलो ते ईस्ट साईडवरनं वेस्ट साईडला आणि तुम्ही जर बघाल तर इथेच हा ईस्ट साईडचा समुद्राचा बीच दिसतोय आणि इमिजिएट हा वेस्ट साईडचा आहे.
ईस्ट साईड.
तर या ठिकाणी ह्याचं लगून खूप मोठं आहे.
हो, जे पॉईंटपर्यंत तुम्हाला दिसते पाठीमागे, माहीत नाही व्हिडिओमध्ये येणार का नाही, पण हे पूर्ण लगून आहे आणि हा लगून फार मोठा आहे.
हां हां हां, ओके. अच्छा,
This is a bigger size of the lagoon.
म्हणून या साईडला ब्ल्यू सगळं दिसेल
हां, लाईट ब्लू पूर्ण दिसतं आणि डार्क ब्लू त्यानंतर तुमचे जे ड्रोन फोटो इथे इकडनं from starting from 2 meters to even मध्ये 25-30 meters पण आहे.
त्यानंतर आहे, म्हणजे तिथून जिथून डेप्थ चालू होते. अच्छा, ओके
तर ते एक चॅनलसारखं असतं, तर बोटी कधी कधी त्या मधून, हां, पण हाय टाईड, लो टाईडला चॅनलमध्ये येतात.
ओके. त्या चॅनलमधनं आतमध्ये येतात, लो टाईडला चॅनलमध्ये येतात. ओके. आणि एक प्रश्न आहे की इथे बट ऑब्वियस समुद्र असल्यामुळे वॉटर स्पोर्ट्स देखील असतात, तर कुठल्या कुठल्या वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी आहेत?
इथे कयाक्स आहेत, स्नॉकलिंग आहे, ग्लास बॉटम बोट राईड्स आहेत, नाईट फिशिंग आहे, डे फिशिंग तर आहेच आहे, ते बाहेर डीप सी फिशिंगसाठी काय करते.
ओके ओके. अच्छा अच्छा, ओके, जे आपण करतोय. ओके,
पण इथे समजा टुरिस्ट पण आले तर नाईट फिशिंग पण आहे, ते लगूनमध्ये करतात.
अच्छा, Okay okay okay. आणि स्कुबा डायव्हिंग ऑप्शन आहे?
स्कुबा डायव्हिंग ऑप्शन आहे, पण त्यासाठी कसं आहे की एक डेप्थपर्यंत फक्त घेऊन जातात ते नॉर्मल स्कुबा, पण त्यानंतर जे एक्सपिरियन्स लेवल आहे त्यासाठी पॅडी सर्टिफिकेशन लागतो.
अच्छा, ओके Okay, first class. तर ह्या ज्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत तर ते पण आपल्या पॅकेजमध्ये तुम्ही इन्क्लूड करून?
आम्ही scuba, kayaking and snorkelling include करतो.
अच्छा,
स्कुबा डायव्हिंग ते एक्स्ट्रा कॉस्टवर येतं, अबाउट 3,500 रुपीज असं.
ओके.
Playground also.
Okay. तर आता आपल्याला मागे ही शाळा पण दिसते. तर इथे किती स्कूल्स आहेत?
टोटल 3 आहेत माझे.
3 स्कूल्स आहेत.
हां,
ओके, म्हणजे एवढी लोकसंख्या आहे तर इकडे.
कसं म्हणतात, lower KG, middle and higher education, पण जास्त करून लोक
अच्छा अच्छा, ओके. अगदी बँक्स आणि ATM service देखील इथे अवेलेबल आहे ना?
आहेत ना.
आजूबाजूला जर बघतोय आपण तर बऱ्याच गोष्टी आपल्याला दिसत आहेत.
हा बिजलीघर आहे.
ओके,
डिझेलवरनं ते जनरेटरवरनं इलेक्ट्रिसिटी क्रिएट करतात.
जनरेटर ओके, म्हणजे आयलंडच्या या टोकापासून त्या टोकापर्यंत जेवढी पण इलेक्ट्रिसिटी इथेच होते आणि जी डिझेलवर येते, आणि मग हे डिझेल पण बाहेरूनच येत असेल, मेनलँडवरनं येतं.
पूर्ण आयलंडसाठी इलेक्ट्रिसिटी इथे सप्लाय होते, पूर्ण डिझेलवर आहे. हां, मेनलँडवरनं येते. मेनलँड म्हणजे केरला.
केरला जे काही येतं मटेरियल बिटेरियल सगळं केरलावरनं येतं इकडे.
केरलावरनं
अच्छा, दुसरी गोष्ट मला विचारायची आहे की इथे आल्यानंतर इथे नेटवर्क कुठलं आहे किंवा वायफाय सर्व्हिस आहे का?
इथे फक्त BSNL आणि एअरटेल.
एअरटेल.
सर्वात बेस्ट एअरटेल 5G connection आहे इथे.
अच्छा, आणि BSNL ला इंटरनेट नाही आहे पण कॉलिंग आहे.
पॉकेट्स आहेत जिथे BSNLचं रेंज नाही लागत, इंटरनेट फार वीक आहे.
ओके, अच्छा, आणि हॉटेलमध्ये वायफाय सर्व्हिसेस अवेलेबल
गेस्ट हाऊसेस, हॉटेल्समध्ये वायफाय सर्व्हिसेस आहे.
आहे.
थोडेफार जे हॉटेल्स आहेत त्यामध्ये म्हणजे होमस्टे आहे आणि थोडेफार जे लो बजेट गेस्ट हाऊसेस आहेत त्यामध्ये वायफाय नाही आहे.
ओके, अच्छा, आता इथून आपण कुठे जाणार आहोत पुढे?
डिसॅलिनेशन प्लांट जिथे फ्रेश वॉटर ड्रिंकिंग वॉटर बनवतात.
ओके ओके, आणि तिथून मग आपण हॉस्पिटल करूया.
ओके.
तर संपूर्ण ट्रॅव्हल करत असताना आजूबाजूला जर बघतोय तर असे सुपर मार्केट्स म्हणा किंवा छोटी छोटी दुकानं म्हणा, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळतात. मेडिकल असेल,
ATMs आहेत.
then काही छोटे छोटे कॅफे देखील आहेत इकडे. आणि हे बघा, हे समोर शाळा देखील आहे. ही बघा, सरकारी सिनियर बेसिक स्कूल. बघा, अशा प्रकारचे कॅफे आहेत जिथून आम्ही बर्गर आणि KFC सारखे जे काही खाद्य आहेत ते आपण घेऊ शकतो. ही खूप मोठी स्कूल या बाजूला आपल्याला दिसते राईट हँड साईडला. कपड्याचे देखील दुकानं आहेत इथे. बऱ्याच गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. बघा, छोटे छोटे हॉटेल्स, रेस्टॉरंट देखील इथे अवेलेबल आहेत. लाईक आता आपण मुख्य बाजारपेठेतनंच जातोय ना?
हो.
ओके. हे बघा, पेंट शॉप आहे, हार्डवेअर शॉप. अभि दादा, हे जे शॉप्स आहेत किंवा हॉटेल्स आहेत ना, इथे ऑनलाईन पेमेंट ऑप्शन आहे का अवेलेबल?
हो, सर्वकडे जीपे ऑप्शन आहे.
ओके, जीपे ऑप्शन आहे. अजून एक आपल्याला इथे शाळा दिसते, हे बघा. तर स्कूल्स भरपूर आहेत इथे. ओके, हे बघा, junior basic school. Okay
We are here right now at the desalination plant.
okay,
They convert sea water into fresh water. Fresh and taste म्हणजे काही फरकच नाही आहे त्यामध्ये.
अच्छा, ओके. म्हणजे जे आपण घरामध्ये जारमध्ये जे पाणी पितोय ते, ओके, खाऱ्या पाण्यापासून स्वीट वॉटर, आपण फ्रेश वॉटर ते बनवतात.
ते डिसॅलिनेटेड वॉटर आहे. स्वीट गोड पाणी होणार. हा, थोडेफार सॉल्ट्स अँड मिनरल्स ऍड करतात थोडेफार.
अच्छा, ओके. आणि त्याचा हा पूर्ण प्लांट आहे.
हा, इकडनं पंप होतं आणि ते डिसॅलिनेशन आणि स्टोरेज इथे आहे.
ओके ओके, अच्छा. आणि ते स्टोरेज होत आहे. First class.
आम्ही आलो राजीव गांधी हॉस्पिटलला इथे, जे अगती मेन आयलंडवर आहे.
अच्छा, ओके,
इथे बेसिक ट्रीटमेंट्स भेटतात.
अच्छा,
समजा cough, cold, fever, fracture, sprain हे बेसिक ट्रीटमेंट होतात.
okay, ओके,
आणि हे सर्व ट्रीटमेंट गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, तर ऑलमोस्ट ट्रीटमेंट सर्व ऑलमोस्ट फ्री आहे.
अच्छा, ओके,
लोकलला तर टोटल फ्रीच आहेच, पण काय स्पेशालिटी असेल आणि समजा काय एमर्जन्सी असणार, कार्डियाक हेल्थ इश्यू, जे इम्पॉर्टंट इक्विपमेंट लागतात ते इव्हॅक करावं लागतं from Agatti to Cochin.
अच्छा, ओके, Okay.
And इथे एअर ॲम्ब्युलन्स आहे,
Pawan Hans,
Pawan Hans helicopter service आहे, जे इकडनं तुम्हाला डायरेक्टली कोचिनला घेऊन जातात इमिजिएटली.
येस. अच्छा, ओके.
इव्हॅक म्हणतात त्याला.
पण त्याचा जो चार्ज आहे तो कोण बेअर करतं? गव्हर्नमेंट?
इव्हॅकचा चार्ज कस्टमरला भरावा लागतो.
ओके
ते एक समजा it's approximately ₹6,000 आणि तुम्हाला एक मेडिकल असिस्टंटचं पण तिकीट भरावं लागतं, which is also another ₹6,000.
okay okay okay. तर या ठिकाणी यांचे CT scan service देखील आहे आणि आपल्याबरोबर प्रवीण दादा आहेत, जे आपल्याबरोबर ह्या संपूर्ण ट्रीपवर आहेत. प्रवीण दादा, काय प्रॉब्लेम होतो तुम्हाला?
ॲक्चुअली मला येतानाच व्हायरल इन्फेक्शन झालं होतं.
अच्छा,
मी येताना ट्रीटमेंट घेतली होती.
ओके
पण नंतर प्रवासामध्ये AC ट्रेनमध्ये नंतर ते व्हायरल इन्फेक्शन जे मला रिलीफ मिळालं होतं ते परत आणखी वाढलं.
ओके,
आणि इथं लक्षद्वीपला आल्यानंतर मला त्रास सुरू झाला ॲक्चुअली.
अच्छा,
मग मी ठरवलं की इथं काही मेडिकल फॅसिलिटी अवेलेबल आहे का चेक करायचं.
ओके.
जे आमचे ऑर्गनायझर होते ट्रिपचे, त्यांनी मला या एक मोठी फॅसिलिटी आहे मेडिकल अवेलेबल या इथं, गव्हर्नमेंट फॅसिलिटी आहे मेडिकलची.
अच्छा. ओके.
डॉक्टर्सही एक्सपिरियन्सवाले आहेत. त्यांनी मला सांगितलं ॲक्च्युली चेस्टचा काही इश्यू नाही आहे, it's a normal viral infection आहे.
अच्छा. अच्छा. ओके.
आणि त्यासाठी त्यांनी मला प्रॉपर मेडिसिन दिलेले आहेत आणि बाकीच्या काय काळज्या घ्यायच्या त्या पण त्यांनी मला प्रॉपर एक्सप्लेन केले.
ओके. आणि याचा मेडिकलचा खर्च किती?
अँड कम्प्लीट ट्रीटमेंट जी आहे with medicine and everything, it's a free of cost.
Free of cost.
Yeah,
अच्छा, याची कॉस्ट सगळी गव्हर्नमेंट बेअर करत आहे.
bear करणार.
Super, thank you so much.
Thank you.
तर मित्रांनो, आता आपण आयलंडच्या एंड पॉईंटला आलेलो आहोत. हे जो ग्रीन शेड दिसते हे लगून आहे आणि पुढे मग डेप्थ चालू होते, तर त्याच्यामुळे काळा समुद्र किंवा डार्क निळा समुद्र दिसतो. तर अवी दादा, आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर आता आपण कुठे उभे आहोत?
अगतीज नॉर्थ मोस्ट पॉईंट, एकदम एंड पॉईंटवर आहे. आम्ही साऊथवरनं नॉर्थपर्यंत आलो आहे.
अच्छा, ओके.
हे एंड पॉईंट आहे
अच्छा, म्हणजे एअरपोर्टपासून जो स्टार्टिंग पॉईंट होता साऊथचा, हा लास्ट पॉईंट आहे.
हा, आणि हे लास्ट पॉईंट आहे. आणि
इथे येण्याचा बेस्ट सीझन कुठला आहे?
सप्टेंबरपासून मार्च एंडपर्यंत.
मार्च एंडपर्यंत.
त्यानंतर समर आणि मान्सून सीझन चालू आहे.
ओके.
समर फार गरम असतो, मान्सूनमध्ये फार पाऊस असतो.
अच्छा, आणि एक प्रश्न होता की इथे फूड कुठल्या प्रकारचं मिळतं?
जेवण इथे फार लिमिटेड आहे, कारण की इथे शिप्स येत नाहीत, तर फ्रेश व्हेजिटेबल, फ्रेश फ्रूट एवढे भेटत नाही आहे.
ओके.
तर लोकल क्रुझिन जास्त करणं, कोकोनट, राईस, पल्सेस जे असतात, हरे ड्राईड मूंग दाल, त्यावरूनच ऑप्शन्स भेटतात.
अच्छा. ओके ओके.
तिथे फूडचे ऑप्शन्स पुष्कळ नाही आहेत.
अच्छा, पण आपण जर येत असो महाराष्ट्रातनं, गोव्यातनं, तर आपण फूड कॅरी करू शकतो का?
हा, ते रेडीमेड पॅकेज असतं ना, हीट अँड कुक, कधी कुक.
ओके, तर त्या किंवा मॅगी पॅकेट्स असं.
मॅगी समजा तुम्ही हो गेस्ट हाऊस घेतात, तिकडे किचन फॅसिलिटी आहे.
ओके
हॉटेलमध्ये ते थोडं मुश्किल असतं.
ओके. तर बरीच माहिती मिळाली तुझ्याकडनं. नक्कीच या व्हिडिओद्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोक या अगत्ती आयलंडला भेट देतील.
Okay, thank you.
Thank you so much. तर मित्रांनो, खूप चांगली माहिती आपल्याला या व्हिडिओद्वारे अविदादाने दिलेली आहे. जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल किंवा ही ट्रिप प्लॅन करत असाल तुम्ही, तर नक्कीच अविदादाचं बॅनियन ट्री हॉलिडेजला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. खाली आलेल्या नंबरवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करून कस्टमाइज ट्रिप प्लॅन करू शकता. आमची जी ट्रिप आहे ती 2 दिवस फक्त आमचा आराम आहे. आजचा दिवस आमचा आरामाचा आहे. पहिला दिवस ज्या दिवशी आम्ही आलो तो एक आरामाचा दिवस होता. बाकीचे आम्ही टोटल 4 दिवस फिशिंग ट्रिपसाठीच आलेलो आहोत. त्यामुळे जर तुम्हाला या संपूर्ण ट्रिपची जर कॉस्टिंग विचारायची असेल तर ती नक्कीच आमच्यासाठी वेगळी आहे. आमच्यासाठी त्याच्यामध्ये फिशिंग ॲक्टिव्हिटीज इन्क्लूड आहेत. सगळी माहिती तुम्हाला फोनद्वारे अविदादा नक्कीच देईल. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.